भिवंडी पंचायत समिति सदस्य व उद्योगपति अंकुश रघुनाथ पाटिल का जन्मदिन भिवंडी तालुका के जूनांदुर्खी गांव उनके निवास स्थान पर उनके चहेतों द्वारा केक काटकर बड़े हर्षोल्लास के साथ मनाया गया। इस अवसर पर समाज कल्याण के माजी सभापति व विद्यमान सदस्य जिला परिषद थाने प्रकाश जी तेलीवरे, शिवसेना उपतालुका प्रमुख बबन पाटिल, कार्तिक मोटर्स के प्रोपराइटर व माजी शाखा प्रमुख टेंभवली नरेंद्र गोराटकर, शिवसेना सहसचिव कांबेगट व पत्रकार राजेंद्र पाटिल, चिंबीपाड़ा सरपंच अतीश कदम, जूनांदुर्खी ग्राम पंचायत सदस्य दत्ता शिकारी, कल्पेश पाटिल, कुहे ग्राम पंचायत उपसरपंच राजू काटेला, बालाराम कोंढारी, लक्ष्मण महस्कर, चिंबीपाड़ा शाखा प्रमुख रमेश जाधव उर्फ माइकल, मच्छिंद्र केने, कल्पेश पाटिल उर्फ बादशाह, राजेश खापड़े, राजू मड़वी, अविनाश शिकारी, सतीश जाधव, पांडुरंग राउत, नितिन नांदुरकर, संतोष भोईर, धनाजी पाटिल, मनोज पाटिल, शांताराम शिकारी, चेतन राउत सहित भारी संख्या में मान्यवर, नातेवाईक, मित्र मंडली ने उपस्थित होकर भिवंडी पंचायत समिति सदस्य व उद्योगपति अंकुश रघुनाथ पाटिल को जन्मदिन की शुभकामनाएं दी व लंबी उम्र की कामना की। आइए देखें इसकी एक रिपोर्ट।
कांबे जिल्हा परिषद गट असेल, खारबाव जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. उपस्थिती होण्याचं कारण म्हणजे आज आपण या ठिकाणी भिवंडी पंचायत समितीचे पंचायत समिती सदस्य तसेच या पंचक्रोशीमधील एक नामांकित उद्योगपती, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे एक दानशूर व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व आणि कुठल्याही प्रकारची घमेंड नसताना, माणसाकडं पैसा असू द्या पण काही माणसांना त्याचा ती घमेंड दिसते, परंतु अंकुश पाटील हे नामांकित उद्योगपती असून कुठल्याही प्रकारची घमेंड न करताना अतिशय चांगल्या पद्धतीने ती माणसं गोळा करतात, जमा करतात, माणसावर प्रेम करतात. अशातलेच एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे अंकुश पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. अंकुश रघुनाथ पाटील या तीन शब्दामध्ये अक्षरं बघितली तर 10 अक्षरांची टोटल होते आणि आज विशेष करून 10 जानेवारी 2023 म्हणजे त्यांच्या अक्षर नावामध्ये सुद्धा 10 आकडे येत आहेत आणि त्यांचा जन्मतारीख सुद्धा ही 10 तारखेची 10 जानेवारी. आज त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्याकरिता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. साहेब, काय सांगाल, आज भिवंडी पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय अंकुश पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी, जनसमुदाय जमलेला आहे. कशा पद्धतीने आपण शुभेच्छा देणार?
दुनियाचा राजा म्हणून समजणारे आमचे भाऊ अंकुशदादा पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांच्यावर जेवढं एवढं प्रेम आहे, अशी एवढी माणसं त्यांचे मित्रपरिवार बघून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपले उपतालुका प्रमुख पाटील साहेब आणि आदिवासी सेलचे उपजिल्हा प्रमुख राजेश सापणे साहेब, उपतालुका प्रमुख मायकल आणि चिंबीपारचे नवीन नवनिर्वाचित सरपंच कदम साहेब, पोलीस पाटील आणि मस्कर आणि ग्रामपंचायत अंबाराईचे सदस्य त्यांना शुभेच्छा देण्यात इथं आलेले आहेत. अंकुश पाटील साहेब यांच्यापासून जर बोलायचे असले तर सर्वजण खरोखर त्यांना बोलतात का दुनियातला माझा राजा माणूस आहे, कारण तो या समाजातील जे आदिवासी लोक असो, आदिवासी लोक आहेत त्यांच्यावर सर्वात जास्त प्रेम तो आदिवासी लोकांवर करीत असतो. कारण जेव्हाही मी त्याला बघितलं असं कुया चिंबीपाडा या भागात आदिवासी लोकांमध्ये कामानिमित्तानं असो कुठल्या गोष्टींना भेटासाठी जात असतो, म्हणून त्यांना दुनियाचा राजा माणूस ही पदवी दिलेली आहे. त्यांना शुभेच्छा देण्यातून आपल्या या गटातील सर्व शिवसैनिक आणि त्यांचे मित्रपरिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्यांना आमच्या जिल्हा परिषदेतून त्यांच्या वाढदिवसामध्ये लाख लाख शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसुद्धा शुभेच्छा येत आहे.
साहेब, आपण जिल्हा परिषद गटाची निवडणूक आणि पंचायत समितीची निवडणूक अंकुश पाटील लढले, दोघं लढताना गेल्या 5 वर्षामध्ये आलेला अनुभव काय असेल आपला?
हां, 5 वर्षामधून आलेला अनुभव, कारण आम्ही एक दुसऱ्याला आम्ही सख्खे भावच समजलो, कारण उंची पण बरोबर, कलर पण बरोबर. खाली उद्देश हेच होता का जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आजपर्यंत आमचे 5 वर्ष पण पूर्ण व्हायला खाली आता 3 दिवस बाकी आहेत का आम्ही 5 वर्ष आमचे पूर्ण झालेले आहे. परंतु आमच्यामध्ये जो कधी असा का वाद निर्माण झाला नाही, का आमच्या कामामध्ये झाला नाही, का आमच्यामध्ये का साहेब तुम्ही हे केलं, साहेब तुम्ही ते केलं, असं आजपर्यंत कधीच झालं नाही. मी तर असे देवापुढे हे विनंती करतो की या गटाला ओपन पडून दे, आम्ही अंकुश शेटला आम्ही निवडून आणू. ओपन पडून दे, आम्ही बिंदास पडून दे ओपन, का अंकुश शेटला आम्ही जिल्हा परिषदेचं सदस्य म्हणून आम्ही निवडून आणू. कारण आम्हाला असाच माणूस पाहिजे. आम्हाला आम्ही पदासाठी का कुठल्या गोष्टीसाठी नाही, का आम्हाला असा माणूस का जो या भागातील लोकांची जनसेवा करायला पाहिजे. म्हणून देवापुरतं विनंती करी ओपन पडून दे, कोणालाही उभं राहून दे, आम्ही अंकुश शेटला निवडून आणू. कारण आमच्या या प्रास ग्रामपंचायतीमध्ये जे पण आम्ही आज सरपंच निवडून आणू, त्यांची सर्वांची इच्छा आहे का बिंदास ओपन पडून, इकडं सर्वांना वाटतं की ओपन पडू द्या, ओपन पडू द्या, ओपन पडू द्याच, आम्ही पण ते बोलतो. आम्ही अंकुश शेठसारख्या माणसाला आम्ही तिकडे निवडून आणू, या आजपासून आज आम्ही ते देवापुढे प्रार्थना करतो.
साहेब, आपला 3 दिवसामध्ये कार्यकाल संपणार आहे. 13 तारखेला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे इथे प्रशासक लागणार आहे.
हां,
याचा पुढचं आपलं काय काम, याच्या पुढे आपण काय करणार?
आज जे जिल्हा परिषदेतून जे आज प्रशासक बसणार आहे तरीसुद्धा आमच्यामध्ये क्षमता आहे की आम्ही कुठूनही काम मंजूर करून या भागाला काम करणार. कारण अंकुश शेठसारख्या माणसाजवळ सर्व काय आहे ते, परंतु त्यांच्यावर एवढा टॅलेंट आहे का ते कुठूनही काम आणू शकतात. मी पण कुठून काम आणू शकतो. जर आम्हाला कुठले जर काम नाही मिळालं तर आम्ही समाजसेवासुद्धा करू शकतो. कारण समाजसेवा करायला काही पदाची गरज नसते, कारण त्यांच्याकडे जी क्षमता आहे ती समाजसेवासारखीच आहे आणि ते याच्या पुढेसुद्धा करीत राहतील.
या ठिकाणी आपल्याशी जोडले जात आहेत भिवंडी अर्थातच शिवसेनेचे उपतालुका प्रमुख तसेच भिवंडी पंचायत समितीचे माजी सदस्य, एक नामांकित उद्योगपती बबन पाटील साहेब. बबन पाटील साहेब, आज आपण आपल्या लाडक्या पुतण्याला आपण कशा पद्धतीने शुभेच्छा देणार?
आज माझा पुतण्या अंकुश रघुनाथ पाटील त्याच्या वाढदिवसानिमित्त जमलेला हा सर्व आपल्या गावातील परिसरातील, मग कुवा गाव असेल, तिकडचे आपले जिल्हा परिषद मेंबर आपले याचे असतील, टेंबिवली, खारबाव, आमचे सर्व जावई परिवार सगळे येऊन आणि चांगल्या रीतीने आज ही खरी उपस्थिती त्यांच्या कामाची पोचपावती, शिवाय जे आपले कार्यरत आहेत, जे कार्य करतात त्याचीही पोचपावती आहे. आणि याच्या पुढेही त्यांनी काम करावं. यांनी आपल्या जिल्हा परिषद मेंबरने आपल्याला सांगितले की जर ह्या गटामध्ये जिल्हा परिषद गणामध्ये जर ओपन जर जागा मिळाली निघली तर आम्ही अंकुश पाटलाला निवडून आणू म्हणून. खास मला त्यांना सगळ्यांना हे जे सगळे परिसरातले जे कार्यकर्ते आहेत, मी आता गेल्या 2-3 महिन्यामध्ये मग चिंबीपाडा निवडणूक ग्रामपंचायत असेल, अंबराई जी ग्रामपंचायत असेल, कुहा ग्रामपंचायत असेल, यांच्यामध्ये सगळ्यात फिरून जो माहोल चांगल्या प्रकारे तयार झाला आणि तिथे चिंबीपाड्या सरपंच असेल, अंबराई सरपंच असेल, कुहा सरपंच असेल, हे चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून आणलेले आहेत. आणि त्याच्यात खास अंकुश पाटील जिल्हा परिषद मेंबर आणि मी यांचं सगळ्यांचं, आणि मी ज्यांना ज्यांना सांगितले काही सगळे आपले जे काय याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जी काय आपली शिवसेना पक्षप्रमुख पक्ष यांच्या सगळे जे काही सहकारी आहेत, जे टेंबिवलीचे असतील, आपल्या गावातले असतील, ज्यांना ज्यांना शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, सगळ्यांना साथ दिली, ते हाक दिली, त्या हाकेला उभे राहून सगळ्यांनी रात्रंदिवस जी मेहनत केली त्याच्या बाबतीत खास करून मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि पुढच्या वाटचालीसाठी अंकुशला या शुभेच्छा देतो की पुढचं आयुष्य चांगला भरभराटीचं जावं असे त्याला शुभेच्छा देतो.
साहेब, तुमची उपतालुका प्रमुखपदी निवड झाल्यानंतर मीच बातमी लावलेली होती की आता तुमच्या खांद्यावर मोठी जबाबदारी आलेली आहे, कारण की थोड्याच दिवसामध्ये चिंबीपाडा आणि अंबराई ग्रामपंचायत आली होती, त्याच्यानंतर आता कुहे आणि कांबे ग्रामपंचायत असे 4 ग्रामपंचायत निवडणुका संपन्न झाल्या. त्याच्यामध्ये जे काय तुमच्यावर भार जबाबदारी होती, आता कुहे ग्रामपंचायत निवडणूक बघितली, त्याच्यामध्ये अंकुश पाटलांनी पण चांगला त्या ठिकाणी जम बसवला होता. या संदर्भात या नवीन कार्यकर्त्यांना काय सांगाल?
खास करून त्यांना मी शुभेच्छा देतो की जी कार्यकर्त्यांना मी हाक दिली आणि जिल्हा परिषद मेंबर असतील, पंचायत समिती अंकुश असेल, हाक दिल्यानंतर सगळे रात्रंदिवस जो आमच्या जो पाठीमागे जे उभे राहिले तो फार मोठा त्यांचा एक वाटा होता आमच्या याच्यामध्ये. जिल्हा परिषद गणामध्ये ज्या 3-4 निवडणुका झाल्या, खास करून एक कांबेगावच्या ग्रामपंचायतीने थोडीशी हुलकावणी दिली, ती थोडक्यात गेली. पण या ज्या 4मधून 3 ग्रामपंचायती आम्ही निवडून आणल्या आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा खास मोठा जो पाठबळ होता आमच्या पाठीमागे, त्या खास करून त्यांना धन्यवाद देतो का असेच आपण सगळेजण एकत्रित राहून येणाऱ्या पुढच्या ज्या पण निवडणुका असतील सगळे एकमताने एक याच्याने आपण सगळे एकत्रित येऊन ही निवडणूक लढवू. पाहूया कसं मग कोण आपल्या या करतोय, आपल्याला हरवतोय तो. असे आपलं खास करून मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामाजिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष आणि कार्तिक मोटरचे प्रोप्रायटर नरेंद्रभाई गोराटकर. नरेंद्रभाई गोराटकर आपल्या लाडक्या मित्राला, आपलं ज्यांच्यापासून खूप काही शिकत आहात, म्हणजे आपले विचार केला तर या भिवंडी पंचायत समितीचे अंकुश पाटील यांचा वाढदिवस आहे. आपण कशा पद्धतीने शुभेच्छा देणार त्यांना?
सर्वप्रथम अंकुशदादा पाटील यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. खरं तर कोणताही राजकीय पद नसताना मला कांब्यापासून ते चिंबीपाडा किंवा कुठेही असू द्या, तिथे बोलण्याची मला आवर्जून होऊन सांगतात. त्याबद्दल मी या मित्रपरिवाराचे त्याचप्रमाणे शिवसेना परिवाराचे एक मनापासून आभार व्यक्त करतो. तो कोणतेही राजकीय पद नसताना माझे विचार त्यांना ऐकावेसे वाटतात की नरेंद्र गोराटकर काय बोलतो. सर्वप्रथम अंकुशदादा पाटील यांनी आपल्या स्वबलावर जे राजकीय नेतृत्व उभं केलेलं आहे, आज कांबे पंचायत गणामध्ये ज्यावेळेस ते निवडणुकीसाठी उभे राहिले त्यावेळेस फक्त कांब्यामध्ये फक्त त्यांचा शिवसेनेचे आपले 3च सदस्य होते, तरीसुद्धा अशक्यप्राय असणारा असा हा विजय त्यांनी ते साकार करून दाखवलेला आहे. त्याबद्दल त्यावरून त्यांचं एक राजकीय कसब आपल्याला येथे दिसून येतं. त्याचप्रमाणे <clears throat> अंकुशदादा पाटील यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर जून नांदुरकी ती गावातील एक दानशूर व्यक्तिमत्व, हसतमुख व्यक्तिमत्व आणि कोणाच्याही मदतीला विनाशर्त धावून जाणारे व्यक्तिमत्व जर जून नांदुरकी गावामध्ये कोण असेल तर ते अंकुशदादा पाटील आहेत. <clears throat> जून नांदुरकी गावामध्ये अनेक समाजसेवक आहेत, अनेक दानशूर व्यक्तिमत्व असतील, परंतु आपण केलेल्या कार्याची मला कुठेही मला कोणत्याही प्रकारचा मोठेपणा किंवा दिखावा न करता गोरगरिबांसाठी धावून जाणारा कार्यकर्ता आणि या कार्यकर्त्यांनी जी आज ही गर्दी जमवलेली आहे, खरं तर मला त्यांचे एक पर्सनल सहाय्यक म्हणजे मच्छिंद्र केने यांचा मला मॅसेज आला की अंकुशदादा असे बोलतात की नरेंद्र एक मॅसेज कर की मला वाढदिवस साजरा करायची इच्छा नाही. तेव्हा मी त्यांना एकच शब्दात सांगितलं की वाढदिवस हा आयुष्यातून एक दिवस म्हणजे एक दिवस येतो आणि तिथे आपले जे हितचिंतक असतात, आपले कोण कोण हितचिंतक आहेत हे त्या दिवशी आपल्या एकत्र दिसण्यावरून आपल्याला तिथे दिसून येतं. आणि आज जनसमुदाय जो जमलेला आहे त्यावरून अंकुशदादा पाटील यांनी पैशाबरोबर माणसंसुद्धा कमवलेली आहेत. अंकुशदादा पाटील यांच्याकडे पैसा असेल परंतु पैशापेक्षा माणसं, कारण त्यांचा जो स्वभाव आहे, कारण लहान थोरांना समजावून घेऊन सगळ्यांशी आपुलकीने आणि प्रेमाने ज्या पद्धतीने जे बोलतात, निश्चितच या कांबे गटामध्ये एक उगवता तारा आणि उगवतं नेतृत्व, उगवतं व्यक्तिमत्व हे अंकुशदादा पाटील यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळेल. मागील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये एक आमच्याच शिवसेनेच्या सहकार्याने एक मॅसेज व्हायरल केला की यापुढे सरपंच आमचाच. <clears throat> त्यावेळी सरपंच बसल्यानंतर तिथल्या एका नाव नाही घेत मी कोणाचं, की यांची वैचारिक पातळी एकदम खालावलेली आहे. राजकारणामध्ये <clears throat> कोणतेही सदस्य बहुमत नसतानासुद्धा अनेकांनी सत्ता स्थापन केलेली आहेत अनेक ठिकाणी. आता भिवंडीमध्ये आपण जर बघितलं तर विलास पाटील यांनीसुद्धा एक 4 किंवा 5 नगरसेवक असताना आपला महापौर बसवलेला आहे. त्यामुळे कोणाची वैचारिक पातळी किती घसरलेली आहे हे अंकुशदादा पाटील यांनी कुया येथे दाखवून दिलेलं आहे. कुवा येथे भारतीय जनता पार्टीचे 7 सदस्य असताना सुद्धा अंकुशदादा पाटील यांनी नेतृत्व 50 लावून तिथे सरपंच आणि उपसरपंच हा शिवसेनेचा बसवलेला आहे. त्यामुळे कोणाची वैचारिक पातळी किती घसरलेली आहे ही भाषा कुणी करू नये. त्याचप्रमाणे अंकुशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे प्रकाशदादा तेलिवडे यांच्या, त्याचप्रमाणे <clears throat> Baban Patil यांच्या नेतृत्वाखाली कुहे, अंबराई यांनी चिंबीपाडा येथे तिन्ही ठिकाणी शिवसेनेचे सरपंच बसलेले आहेत. त्याचप्रमाणे कांबे येथे सुद्धा थोडक्या कारणासाठी एक शिवसेनेची सत्ता किंवा सदस्य कमी आलेले आहेत. परंतु यापुढे या जिल्हा परिषद गटामध्ये अंकुशदादा पाटील असतील, प्रकाशदादा तेलिवडे असतील, बबन पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली कांबे गट, जिल्हा परिषद गट, गण असेल, हा शिवसेनेचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून मी अंकुशदादा पाटील यांना पुन्हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुम जीवो हजारो साल.
नरेंद्रभाई, एक शेवटचा प्रश्न. अनेक मित्र बघितले तुम्ही, जुने मित्र सोन्यासारखे असतात तर नवीन मित्र हिऱ्यासारखे असतात, मात्र हिऱ्याला अंगठीत ठेवण्यासाठी सोन्याचीच गरज असते. याबद्दल अंकुश पाटील यांच्याशी आलेला संपर्क आपण त्यात थोडक्यात माहिती.
अंकुशदादा पाटील हे सर्व म्हणजे मित्रपरिवारांना एकत्र घेऊन चालतात.
का तू गरीब आहेस किंवा तू श्रीमंत आहेस असा कोणताही भेदभाव न करता आज जुन आंदुर्की गाव असेल, टेंबवली असेल किंवा चिंबीपाडा असेल, कोणत्या आदिवासी समाजातील त्यांचे मित्र आहेत, पण कोणत्याही मनामध्ये त्यांच्या घराजवळ तीन तीन एक लक्झरी कार आहेत, पण त्या पैशाचा कुठेही मोठेपणा न दाखवता ते आपुलकीने एकमेकांच्या सहवासात जातात, संपर्कात जातात आणि माणसाला ते आपले करतात. हा त्यांचा एक मोठा गुणधर्म आहे.
येणारी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आता तेलुरे साहेबांनी सांगितलं की ओपनची जागा निघाली तर आम्ही अंकुश पाटील यांना उभे करू, त्या संदर्भात?
ओपनची जागा जरी निघाली तरी आम्ही जरी खारबाव गटामध्ये असलो तरी अंकुशदादा पाटील यांना विजयी करण्यासाठी दिवस रात्र मी एकत्र करेन आणि या कार्यकर्त्याला, या समाजासाठी झडणाऱ्या व्यक्तिमत्वाला इथे उभारी देणे गरजेचं आहे आणि आम्ही आमचे जे पण कोणी मित्रपरिवार असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील.
जुनांदुर्खी ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ता शिकारी अतिशय वार्ड क्रमांक 4मधून ते निवडून आलेले आहेत आणि वार्ड क्रमांक 4मध्ये जसा क्रिकेटमध्ये चौकार षटकार मारतात तसे चौकार मारून त्यांनी अतिशय चांगली कामं आतापर्यंत, मग ते जिल्हा परिषद निधी असेल, पंचायत समिती निधी असेल, याच्यामध्ये अनेक कामांचा विकास, गावातली विकास जो खुंटला होता तो विकास चांगल्या पद्धतीने सुरू केलेला आहे, अतिशय कामं चांगली आणलेले आहेत. तर ते आज या ठिकाणी अंकुश पाटील साहेबांना शुभेच्छा देत आहेत.
सन्माननीय व्यासपीठ आणि आज या आनंदमयी दिवसात आज अंकुशदादाचा वाढदिवस, आज त्यांचे सर्व मित्रपरिवार, त्यांचे नातेवाईक, हितसंबंध, सर्व शिवसैनिक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आलेले आहेत. आणि आज सन्माननीय तेलवडे साहेब या जवळजवळ आज त्यांची कार्यकालाची त्यांचे 5 वर्ष पूर्ण होत आहेत. पंचायत समिती सदस्य तसेच तेलवडे साहेब जिल्हा परिषद सदस्य आणि समाज कल्याण सभापती या 5 वर्षामध्ये त्यांचा संपर्क माझा जवळजवळ दादाचा तर आहेच, त्यांचा 2 वर्षापूर्वी 2 वर्ष झाली मला त्यांना त्यांच्यासोबत एकत्र काम करतो. परंतु वार्ड क्रमांक 4मध्ये निवडून आल्यानंतर सत्ता तर आपली नाही आहे, पण सत्ता तर नाही तर सदस्य काय करणार आहे. परंतु पंचायत समिती सदस्यांची निधी, तेलवडी साहेबांची निधी ही प्रत्येक वेळी मी पाठपुरावा करून निधी आणली आणि मी काम केलं आणि करून दाखवलं. पण त्यांच्या मनामध्ये असं कधी भेद नाही आला, कारण आमची निधी घेऊन सदस्य काम करतो आणि सदस्याचं नाव होतो, असं त्यांच्या मनामध्ये कधीच कधीच भेदभाव आला नाही. हा त्यांचा एक मोठेपणा आहे आणि मी त्यांना त्या मोठेपणाचा मान देतो. आणि अंकुशदादा हे आमचे आधारस्तंभ आहेत आणि तेलवडी साहेब हे आमचे मार्गदर्शक आहेत. असेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवनिर्वाचित ग्रामीण
ग्रामीण विधानसभा अधिकारी.
विधानसभा अधिकारी नितीन सेठ पाटील, आज आपण या ठिकाणी अंकुश पाटील साहेबांचा वाढदिवस आहे. आपण आपल्या लाडक्या मित्राला कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल?
आज अंकुशदादा पाटील यांचा वाढदिवस आहे. थोडासा मी लेटच झालो वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यास येण्यास. बरेचसे मान्यवर येऊन गेले, मीच थोडा लेट झालो. आणि साहेबांचे शुभचिंतक जे आहेत ते बरेचसे येऊन गेले आणि आता बाहेर पण मी बघतो पूर्ण भरलेला आहे ग्राउंड. तर आज अंकुशदादा ही अशी व्यक्तिमत्व आहे की लोकांच्या मनात आहे, म्हणून आज त्यांच्या वाढदिवसाला एवढी गर्दी आहे. ते पंचायत समिती सदस्य आहेत. आताचे पंचायत समिती सदस्यामध्ये बरेचसे काही पदाधिकारी होऊन गेले, पण अंकुशदादा अशी व्यक्ती होऊन गेली पंचायत समितीमध्ये का त्यांनी कुठल्याही पदाची अपेक्षा नाही केली. त्यामुळे आज ते पदावर भले सभापती उपसभापती पदावर बसले नसतील, ती खंत उलट बाकीचे जे बसले त्यांना आहे. कारण की जाऊ द्या, काही विषय असतील, वेल निघून गेली, त्याच्यामुळे काही अंकुश भाऊंना वेल नाही मिळाला. पण यापुढे जर अंकुश भाऊच्या मनात असेल, जर ही निवडणूक लढवणार असतील तर नेहमी मी तर सांगतो का पक्षाचे पदाधिकारी आणि जे का पक्षाचे कोणी असतील सदस्य ते तर पहिला अंकुशदादांचंच नाव घेतील. कारण की अंकुशदादा सारखा म्हणजे शिवसेनेत जे आहेत पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील का जे निष्ठावान, का ज्यांना कुठल्याही पदाची कुठल्याही खुर्चीची अपेक्षा नसते, असे निष्ठावान जे आहेत त्यांच्याचपैकी एक अंकुशदादा पाटील यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसासाठी बरेच विभागातील नव्हे तर पूर्ण भिवंडी तालुक्यातील लोक त्यांच्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी इथे आले. त्याच्यापैकी मी एक सुद्धा आलो आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. आणि मी एक सांगतो का अंकुशदादा पाटील हे राजकारणी कमी पण उद्योगपती, म्हणजे त्यांच्यासारखे उद्योगपती या भिवंडी तालुक्यात नाही. कारण की त्यांनी उद्योगातून एवढा मोठा त्यांनी मोठा साम्राज्य तयार केलेला आहे की आमच्या पंचायत समितीमध्ये 42 सदस्य असतील तर त्या 42 सदस्यांपैकी सर्वात मोठे व्यावसायिक आणि उद्योजक असतील तर ते अंकुशदादा पाटील. तर त्यांना पुन्हा एकदा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो और पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा त्यांना.
पंचायत समितीचा हा कार्यकाळ आता संपत आलेला आहे. येत्या 5 वर्ष, गेल्या 5 वर्षामध्ये आपले अंकुश पाटील यांनी आपला जो सहकारी आहेत अंकुश पाटील यांच्याशी जे काही आपल्याला अनुभव आले आहेत त्यातला एखादा अनुभव कोणता आपण शेअर करू शकता?
अंकुशदादा पाटील यांच्याबद्दल अनुभव मी जो शेवटला सांगितला तोच अनुभव. अंकुशदादा पाटील हे पूर्ण म्हणजे यांच्या घराण्यातच शिवसेना आहे. घराणे म्हणजे पूर्वीपासून शिवसेना आहे. ते पक्ष चालवत असताना अंकुशदादांना तिकीट भेटला, पक्षाचे निष्ठावान म्हणून त्यांना नेहमीच साथ असते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची, शिवसैनिकांची. त्याप्रमाणे शिवसैनिकांनी त्यांना निवडून आणलं. तर त्या निवडणूक लढवून ते जिंकून आल्यानंतरसुद्धा त्यांनी कधी राजकारण केले नाही किंवा पक्षासाठी पदासाठी कधी भांडले नाही. फक्त त्यांचं लक्ष इलेक्शन असतो, ग्रामपंचायत इलेक्शन असो का जिल्हा परिषद इलेक्शन असो, त्यांचा जो काम आहे ते तेवढ्या निवडणुकीपूर्वापुरती कार्य पूर्ण करतात. आणि ते कार्य पूर्ण असं करतात की पूर्ण निवडणूक जिंकल्याशिवाय ते त्याच्यातून माघार नाही घेत. आणि माघार घेतल्यानंतर म्हणजे शिवसेना निवडणूक झाल्यानंतर ते त्यांच्या उद्योग जो त्यांचा आहे वीटभट्टीचा, तर त्याकडे ते जास्त लक्ष देतात. तर मी तर बऱ्याचशा पक्षाच्या लोकांना असेच सांगेन का तुम्ही पक्षात काम करत असताना पक्षाचा पण काम करा आणि स्वतःचा व्यवसाय पण सांभाळा, जेणेकरून आपल्याला यापुढे पक्षाची गरज नाही लागली पाहिजे, पक्षाला आपली गरज लागली पाहिजे. एवढे मोठे व्हा आणि मोठे उद्योजक बना.
साल के दिन हो, 50,000 हो तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000। तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000। सूरज रोज आता रहे, रोज गाता रहे, लेके किरणों के मेले। पल छिन कलियां गिन गिन, तेरा हर दिन कब तक रंगों से खेले। सूरज आहा आता रहे, ओहो गाता रहे, लेके किरणों के मेले। पल छिन गिन गिन, हर दिन कब तक रंगों से खेले। रंग तब तक बाकी है बाहरों में। तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000। तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000। ओ हा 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 हा।